नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, येत्या 29 सप्टेंबरपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे आता मिळण्यास सुरुवात होईल, म्हणजे तिसरा हप्ता आता तुम्हाला मिळून जाईल. हा जो तिसरा हप्ता आहे कोणाला मिळणार आहे, कोणाला मिळणार नाही, किंवा कोणाला 4,500 रुपये मिळणार आहे किंवा कोणाला 1,500 रुपये मिळणार आहे, हे माहिती असणे आपल्याला अति आवश्यक आहे. तर हेच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला 4,500 रुपये मिळतील की 1,500 रुपये मिळणार आहेत, किंवा ज्या महिलांना 3,000 रुपये आता मिळाले त्यांना 1,500 रुपये मिळतील की नाही, हेच माहिती आता आपण जाणून घेऊ. तर सर्वात आधी कुणाला 4,500 रुपये मिळणार आहेत बघा, तर हे आपण जाणून घेऊ. तर बघा, ज्यांनी फॉर्म जुलै किंवा ऑगस्टमध्ये भरले आहेत, ठीक आहे, जुलै किंवा ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरले आहेत आणि ज्यांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रूव्ह झाले आहेत त्यांना एकही रुपया अजून मिळालेला नाही. समजलं का मंडळी? ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरले आहे, काही कारणास्तव त्यांचे जे पैसे आहेत त्यांना मिळालेले नाही, म्हणजे कुणाचं बँक सीडिंग जे ॲक्टिव्ह नव्हतं तर ते आता ॲक्टिव्ह झालं, फॉर्म तर अप्रूव्ह झालाच जुलैमध्ये म्हणा किंवा ऑगस्टमध्ये म्हणा, तर त्यांना येत्या आता तिसऱ्या हप्त्यामध्ये 29 सप्टेंबरमध्ये त्यांना 4,500 रुपये मिळणार आहेत, बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर. ठीक आहे, समजलं का मंडळी? जुलै किंवा ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरला, ज्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट झाला आहे ऑगस्टमध्ये, समजा जुलैमध्ये म्हणा किंवा ऑगस्टमध्ये म्हणा, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे तर तुम्हाला 4,500 रुपये मिळणार आहेत, ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना. ठीक आहे, आणि आता घेऊ आपण 1,500 रुपये कोणाला मिळणार आहेत. तर बघा, लक्षात घ्या मंडळी, 1,500 रुपये कोणाला मिळणार आहेत, तर ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे, ऑगस्ट म्हणा किंवा सप्टेंबर म्हणा, ऑगस्ट म्हणा किंवा सप्टेंबर म्हणा, ज्यांनी फॉर्म भरला आहे, समजा आता ऑगस्ट म्हणजे तुम्ही 28 तारखेला फॉर्म भरला आहे, 28 म्हणा, 29 म्हणा, 30 म्हणा, तुम्ही फॉर्म भरला आहे या तारखेला 28, 29, 30 ऑगस्टला, आणि तुमचा फॉर्म झाला आहे सप्टेंबर महिन्यात अप्रूव्ह, लक्षात घ्या मंडळी, तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला 29-30 तारखेला, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला सप्टेंबरच्या 1 तारखेपासून म्हणा, सप्टेंबरच्या कोणत्याही तारखेला तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, सप्टेंबर महिन्यात तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुम्हाला फक्त 1500 रुपये मिळणार आहेत. बघा लक्षात घ्या मंडळी, ज्या महिलांचा फॉर्म सप्टेंबर महिन्यात अप्रूव्ह झाला, भलाही तुम्ही ऑगस्ट महिन्यात भरला असेल पण तुमचा फॉर्म जे आहे तो सप्टेंबर महिन्यात अप्रूव्ह झालेला आहे, तर तुम्हाला फक्त 1500 रुपयेच मिळणार आहेत. आणि ज्यांनी फॉर्म सप्टेंबर महिन्यापासून भरलेला आहे, कारण आता अर्ज करण्याची मुदत 30 सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे, तर ज्यांनी फॉर्म सप्टेंबर महिन्यात भरला आहे त्यांना पण फक्त 1500 रुपयेच मिळणार. हे 4,500 डायरेक्ट 4,500 मिळणार नाही, म्हणजे जे 3000 रुपये ते मिळणार नाही, फक्त तुम्हाला 1500 रुपये मिळणार. ज्यांचा फॉर्म सप्टेंबर महिन्यामध्ये अप्रूव्ह झाला आहे आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार. आणि आता त्याच्यानंतर कोणाला पैसे आता मिळणार नाही. बघा आता तुम्हाला 3000 रुपये आले आहे आणि आता तुम्हाला 1500 रुपये म्हणजे या पुढचा महिना तुम्हाला येणारच नाही. कोणाला आहे ते आहे जॉईंट अकाउंटवाल्यांना. जर पहिले तुमच्या जॉईंट अकाउंटमध्ये जर पैसे आले असतील या लाडकी बहीण योजनेचे, लक्षात घ्या मंडळी, समजून घ्या, जर तुमचे पैसे ज्या महिलांना, ठीक आहे, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे जॉईंट अकाउंटमध्ये आले आहे त्यांना आता पुढे 1500 रुपये मिळणार नाही, म्हणजे आता महिना मिळणार नाही. जोपर्यंत ती महिला तिचं स्वतःचं स्वतंत्र अकाउंट उघडत नाही तोपर्यंत तिला आता पैसे मिळणार नाही. ही आहे अट. समजलं का मंडळी? अजून परत एकदा सांगतो मी सुरुवातीपासून, जुलै ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरले आहेत, ज्यांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यापर्यंत 31 ऑगस्टपर्यंत अप्रूव्ह झाले त्यांना 4500 रुपये मिळतील. ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना, ठीक आहे, लक्षात घ्या मंडळी, ज्यांना एकही रुपया मिळाला नाही, जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, त्यांना ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना 4500 रुपये मिळतील. कोणाला? ज्यांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रूव्ह झाले त्यांनाच 4500 रुपये मिळतील. आणि ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये पण फॉर्म भरला पण त्यांचा फॉर्म सप्टेंबर महिन्यापासून 1 तारखेपासून केव्हा पण अप्रूव्ह होऊ द्या, लक्षात घ्या मंडळी, तुम्ही समजा ऑगस्ट महिन्यात पण फॉर्म भरला आणि तुमचा फॉर्म सप्टेंबर महिन्याच्या 1 तारखेपासून अप्रूव्ह झाला तर तुम्हाला फक्त 1500च मिळतील. आणि ज्यांनी सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे त्यांना पण फक्त 1500च मिळतील चालू महिन्याचे. आणि कोणाला मिळणार नाही, ज्याच्या जॉईंट अकाउंटमध्ये पैसे आले आहे आता त्या महिलांना पैसे यापुढे मिळणार नाही, त्यांनी स्वतःचं अकाउंट काढून घ्या. समजली का मंडळी माहिती? बघा एवढी मेहनत करायला लागते आम्हाला, मी कधी खोटी माहिती देत नाही आपल्या चॅनलवरती. जर काही प्रॉब्लेम असल्यास माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, तुम्ही मला कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही कमेंट करू शकता, मी त्या कमेंटचे उत्तर नक्की देईन.
तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, भेटूया आपण उद्याला.